आता गुड मॉर्निंग झालेली आहे, तुम्हाला पण गुड मॉर्निंग माझ्याकडून. तर चला आपला रोज सारखं क्लासला थोडा 5 मिनिटं लेट झालो, खात होतो, नाश्ता करत होतो ना म्हणून. पहिली लिफ्ट आवाज द्यायची, दरवाजा खोलो, खोलो मीन्स खोलो. आता काय नाही, आता जर सिस्टम आहे जरा. अरे थांब बाबा, काय बघा कशी लिफ्ट आहे. चल रे बाबा, हे बघ जे दाबल्याशिवाय जात नाही. ला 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 ला. गाईस प्लीज आपले कोणी जे न्यू आता चॅनल बघत असतील तर प्लीज आपल्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा प्लीज. तुम्ही जेव्हा बघता ना तेव्हा माझ्या मनाला जाम खुशी होते, कारण की आपलेच माणसं बरं आपल्याला व्ह्यूज देतात जास्त करून, ते बरं वाटतं. आणि आपलीच माणसं आपल्याला सपोर्ट नाही करणार तर कोण करणार. तर चलो, तर काय थोडा वेळ भेटू. आणि लिफ्टमध्ये आलोय बिल्डिंग मधल्या, तर चला जाऊया आपण घरी. गायस पोचलो मस्त आपल्या माल्यावर. तर चलो, अपेक्षा तर लवकर सुटली आज मस्त, काय किती बैठकीला जाते म्हणून. तिची रविवारी ना माझी सोमवारी बैठक. काय करतो ग काय बघा कशी झोपले. बैठकीला गेलती म्हणून सकाळी लवकर उठते ती 7 वाजता, जाते ती 8 वाजता. तर काय करू, थोडा वेळ भेटू आपण. तिकडं बघू शकता मच्छी पडणं चालू आहे. चलो पटपट रोड क्रॉस करते हैं. काय थोडं भेटू. नाश्ता घ्यायला ना ना दोन उत्तप्प.
याला विचारलं मी कुठे चालले.
काय बघा आमच्या नाक्या कसा नाश्ता असतो.
तिनं नाश्ता घेतला ना, एकदम जाम भारी नाश्ता असतो आमच्या नाक्यावर. तर सोने 50-50 वाल्यांचाच नाश्ता आहे, जाम भारी लागतो.
भाई शाम को देगा सेठ, अभी है ना.
तर आपण काही थोडा वेळ भेटू. काही आता मस्त मी नाश्ता करतोय. हे बघा उत्तप्पा आणि मस्त ते दोन चटणी देतात. आपण असं मिक्स करूया. लाल वाली मस्त तिखट असते, तिच्याशिवाय मला मजाच येत नाही. जो पण काय तिखट नाही तो पण काही मजाच नाही ना. आपला उत्तप्पा तर अजून भारी लागतो गाईस, जाम. तर चलो दिखाता हूँ कैसा लगता है. ते काय तिचं आहे, अपेक्षाच आहे. कारण की काय त्यांचा नाश्ता ना जाम जण सकाळपासून स्टार्ट होतो ना, 11-12 वाजता संपतो. विचार करा किती धंदा होत असेल. तुम्ही पण एकदा इथं ट्राय करा, नाश्ता जाम भारी असतो. तर चला गाईस आपण थोडाच भेटू. तिनं नाश्ता घेतला ना, एकदम जाम भारी नाश्ता असतो आमच्या नाक्यावर. तर सोने 50-50 वाल्यांचाच नाश्ता आहे, जाम भारी लागतो.
भाई शाम को देगा सेठ, अभी है ना.
तर आपण काही थोडा वेळ भेटू. काही आता मस्त मी नाश्ता करतोय. हे बघा उत्तप्पा आणि मस्त ते दोन चटणी देतात. आपण असं मिक्स करूया. लाल वाली मस्त तिखट असते, तिच्याशिवाय मला मजाच येत नाही. जो पण काय तिखट नाही तो पण काही मजाच नाही ना. आपला उत्तप्पा तर अजून भारी लागतो गाईस, जाम. तर चलो दिखाता हूँ कैसा लगता है. ते काय तिचं आहे, अपेक्षाच आहे. कारण की काय त्यांचा नाश्ता ना जाम जण सकाळपासून स्टार्ट होतो ना, 11-12 वाजता संपतो. विचार करा किती धंदा होत असेल. तुम्ही पण एकदा इथं ट्राय करा, नाश्ता जाम भारी असतो. तर चला गाईस आपण थोडाच भेटू. मला आम्ही झोपलेलो मस्त. हा बोल.
जुना तुमचा मला त्यांच्याही समज नाही.
ही बघा आमची अपेक्षा.
तर ये झाकण कुठे आहे त्याचा?
आता तिला माहिती, मी आल्या बघतो झाले तिला थोडी.
हे शीट काढून दे ना आम्हाला. डब्याच्या जुनं केलेलं.
तर गाईस आपण 2 मिनिटं भेटूया. जाणार होतो कुठं बाहेर, तर कॅन्सल करू. इधर देखो कपडा का पूरा ये दे दिए. बोसका बोलते आमच्या, बोसका बोलतात. आता हे तीन कपडे कसे आपल्या पप्पाचे रिक्षाचे, तो भी देना पडेगा. कधी लागतो पप्पाला अर्जंटली कपडा नसल्यावर, म्हणून जाम हात दुखतोय. एका हातात मोबाईल, एका हातात हे पकडले म्हणून. तर काय मी डायरेक्ट तुम्हाला खाली भेटू आणि माझा हात दुखायला लागलाय. तर चला बाय. आम्ही आलतो शॅम्पू घ्यायला आणि इकडे बघा माझा स्वेटर घालते.
स्वतःचा जॅकेट घातलं, मी पप्पाचा घातलाय.
पप्पाचा नाही तो, पप्पाचा कुठे माहिती का?
मग कुठं?
कपाटात आहे.
हा,
तर काय मी नाईन्थला घेतलं ना, अजून आहे. आता मी इलेव्हन्थला आहे. तर चलो घर पे, बाय बाय.
तर काय, तर मी थोड्याच भेटू.
नको बाई.
Vlog end करायला विसरलेलो, कारण की जाम झोप आलती. तर मी आजचा व्लॉग इथंच एंड करतो. Bye bye, love you.